नमस्कार. आज आपण बोलणार आहोत एका जरा वेगळ्या प्रकारच्या नेतृत्वाबद्दल. न्यूझीलंडच्या माजी पंतप्रधान जसिंडा आर्डर्न. त्यांचं नाव खूप चर्चेत होतं, केवळ त्या सर्वात तरुण महिला राष्ट्रप्रमुख होत्या म्हणून नाही, तर त्यांची जी पद्धत होती ना काम करायची, ती खूप वेगळी होती.
हो, अगदी.
ओप्रा विन्फ्रेसोबतची त्यांची एक मुलाखत आहे आणि त्यांचं पुस्तक A Different Kind of Power. तर यातून त्यांची ही शैली आपण जरा समजून घेऊया आज.
नक्कीच. म्हणजे वयाच्या 37व्या वर्षी पंतप्रधान आणि त्यांनी ना दयाळूपणा आणि सहानुभूती याला आपल्या लीडरशिपचा बेस बनवला. त्यांची जी संकल्पना आहे ना, a different kind of power, ती म्हणजे काय तर फक्त अधिकार गाजवणं नाही, तर लोकांच्या भावना समजून घेणं, त्यांच्याशी कनेक्ट होणं आणि कधीकधी स्वतःची जी असुरक्षितता असते ना, ती सुद्धा मान्य करणं, यातून एक वेगळी शक्ती मिळते असं त्यांचं म्हणणं आहे.
म्हणजे जी पारंपरिक इमेज असते ना, एकदम कडखार नेता, त्याच्यापेक्षा खूपच वेगळं. याची सुरुवात कुठून झाली? म्हणजे कोणाचा प्रभाव होता त्यांच्यावर?
आर्डर्न सांगतात की त्यांचे वडील पोलीस ऑफिसर होते. आणि त्यांच्याकडून त्या शिकल्या की लोकांचं ऐकणं, त्यांच्या अडचणी समजून घेणं हे किती महत्वाचं आहे. शब्दांमध्ये किती ताकद असते, विश्वास कसा मिळवायचा, हे सगळं त्यांनी त्यांच्या वडिलांकडून पाहिलं. आणि हीच गोष्ट त्यांनी राजकारणात आणली असं त्या म्हणतात.
आणि हे फक्त बोलण्यापुरतं नव्हतं, त्यांनी ते करूनही दाखवलं. त्या म्हणतात की संवेदनशीलता म्हणजे कमजोरी नाहीये.
नाही, अजिबात नाही.
तर ती सहानुभूतीतून येणारी खरी ताकद आहे. पण मला एक प्रश्न पडतो की राजकारणात जिथे एवढी आक्रमकता लागते किंवा अपेक्षित असते, तिथे हा दृष्टिकोन कसा चालला?
याचं सगळ्यात चांगलं उदाहरण म्हणजे तो 2019चा क्राईस्ट चर्च हल्ला. ते त्यावेळची त्यांची जी रिॲक्शन होती ती खूप म्हणजे खूपच वेगळी होती. हल्ल्यानंतर त्या लगेच त्या मुस्लिम समुदायाला भेटायला गेल्या.
हं, हिजाब घालून गेल्या होत्या त्या.
हो, त्यांच्या दुःखात सहभागी झाल्या आणि फक्त भावनिक आधार नाही दिला, तर त्यांना काय हवंय, म्हणजे आर्थिक मदत, सुरक्षा, या प्रत्यक्ष गरजा त्यांनी समजून घेतल्या.
हो, आणि त्याच सहानुभूतीच्या बेसवर त्यांनी फक्त 10 दिवसात न्यूझीलंडचे बंदूक कायदे बदलले. किती कठोर केले ते.
अगदी. हे खरंच दाखवतं की सहानुभूती म्हणजे फक्त भावना नाही, तर ती ॲक्शनला मोटिवेट करणारी शक्ती आहे.
बरोबर. पण या आत्मविश्वासाच्या मागे ना एक दुसरी बाजू पण आहे, ज्याबद्दल आर्डर्न खूप मोकळेपणाने बोलतात.
काय?
ती म्हणजे त्यांची स्वतःची असुरक्षितता. म्हणजे त्यांना आयुष्यभर इम्पॉस्टर सिंड्रोम होता असं त्या म्हणतात.
इम्पोस्टर सिंड्रोम म्हणजे काय नक्की?
म्हणजे असं वाटणं की आपण ज्या पदावर आहोत किंवा जे यश आपल्याला मिळालंय त्यासाठी आपण लायक नाही आहोत.
अच्छा, कधीतरी आपलं म्हणजे पितळ उघडं पडेल किंवा लोकांना कळेल की आपल्याला हे येत नाही, अशी एक भीती मनात असते.
पण गंमत म्हणजे आर्डर्न म्हणतात की याच असुरक्षितेमुळे त्यांना लीडरशिपमध्ये मदत झाली.
हे कसं? हे तर उलटं वाटतंय. कमजोरीतून मदत कशी काय?
कारण त्यामुळे त्या जास्त तयारी करायच्या, खूप जास्त अभ्यास करायच्या. वेगवेगळ्या विषयांवर एक्सपर्टचा सल्ला घ्यायच्या आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या विनम्र राहायच्या. म्हणजे अहंकार नसतो ना मग. हा गुण अनेक पारंपरिक नेत्यांमध्ये आपल्याला दिसत नाही, बरोबर ना?
हे खरंय. आणि याच काळात त्यांनी अजून एक मोठी जबाबदारी घेतली, मातृत्व. पंतप्रधान असताना प्रेग्नन्सी, बाळाला जन्म देणं, स्तनपान ही आव्हानं त्यांनी कशी स्वीकारली?
त्यांनी हे मान्य केलं की हे सोपं नव्हतं अजिबात. त्यांचा मेसेज हा होता की कोणतीही गोष्ट एकट्याने करायची नसते. मदतीसाठी तुमच्या आजूबाजूला लोकं पाहिजेत. एक, काय म्हणतात त्याला, सपोर्ट सिस्टम, एक गाव लागतं.
हो, सपोर्ट सिस्टीम.
हो, त्यांचे पती क्लार्क गेफर्ड यांनी मुख्य पालक म्हणून जबाबदारी घेतली, याचं त्या खूप क्रेडिट देतात. म्हणजे कुटुंब आणि काम याचा बॅलन्स साधताना मदतीची गरज आहे हे मान्य करणं हा पण त्यांच्या त्या वेगळ्या लीडरशिपचाच एक भाग होता.
आणि फक्त वैयक्तिक आव्हानं नव्हती. त्यांनी क्राईस्टचर्च हल्ला आणि नंतर आलेली कोविड-19 महामारी हे राष्ट्रीय संकटं पण हाताळली. कोविड काळात तर त्यांच्यावर टीका पण खूप झाली होती.
हो, झाली होती. विशेषतः ते सीमा बंद करण्याचा निर्णय वगैरे, खूप कठीण निर्णय होते ते. पण त्या काळात त्यांनी एक गोष्ट केली, ती म्हणजे पारदर्शकता ठेवली. काय माहिती आहे आणि काय नाही हे त्यांनी लोकांना स्पष्ट सांगितलं. त्यांचा उद्देश एकच होता, लोकांचे जीव वाचवणं. त्या म्हणाल्या होत्या की आपण कमी केलं हे सांगण्यापेक्षा आपण जास्त काळजी घेतली हे सांगणं कधीही सोपं आहे. यात त्यांची जबाबदारीची जाणीव दिसते.
आणि इतकं सगळं केल्यानंतर त्यांनी एकदम अचानक पायउतार होण्याचा निर्णय घेतला. त्यामागे काय कारण दिलं त्यांनी?
त्यांचं वाक्य होतं, माझ्यात आता देशाचं नेतृत्व करण्यासाठी पुरेशी ऊर्जा उरलेली नाही. म्हणजे इनफ इन the tank नाहीये. हा निर्णय कुठल्या एका गोष्टीमुळे नव्हता, तर अनेक गोष्टींचा तो एक परिणाम होता. स्वतःच्या मर्यादा ओळखणं आणि सत्तेला चिकटून न राहता योग्य वेळी जबाबदारीने बाजूला होणं, हे पण त्यांच्या नेतृत्वाचं एक वेगळेपण आहे मला वाटतं.
तर एकंदरीत या चर्चेतून जसिंडा आर्डर्न यांची a different kind of power ही जी कल्पना आहे ती जास्त स्पष्ट होतीये. ही शक्ती सहानुभूतीतून येते, स्वतःच्या कमतरता मान्य करण्यातून येते आणि लोकांच्या एकत्रित मदतीतून येते. त्यांचं उदाहरण हे दाखवतं की नेतृत्व म्हणजे फक्त अधिकार गाजवणं नाहीये.
अजिबात नाही. आणि हा विचार आपल्याला एका मोठ्या प्रश्नाकडे नेतो, नाही का?
कुठल्या?
की जर आपण सत्ता किंवा पॉवरची व्याख्या बदलली, म्हणजे ती पारंपरिक अहंकार केंद्रित न ठेवता सहानुभूती, संवेदनशीलता आणि एकत्रित प्रयत्नांवर आधारित केली, तर खरंच विचार करण्यासारखं आहे.